तिळगुळ घ्या, जय श्रीराम बोला. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण एकच नारा ऐकायचो, हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पानी देंगे, गरीबी हटाएंगे. यातलं काहीच ते करू शकले नाही. आज सुद्धा मी बघितले इथं ज्या ज्या पक्षाचे नेते उभारतायत त्यांचं भाषण झालं की त्यांचेच कार्यकर्ते टाळ्या वाजवत, सगळे वाजवत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत का गेले? आमच्याकडे लक्ष द्या, लक्ष द्या म्हणून परवा साहेब 1000 कोटीची जाहिरात पेपरला दिली होती आणि लक्ष द्या म्हणतात.
भारत माता की श्रीराम.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, जय श्रीराम बोला. तिळगुळ घ्या. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीचा महामेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले नेते, कोल्हापूर जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार विनय कोरे साहेब, माजी लोकसभेतील सहकारी संजयदादा मंडलिक, धैर्यशीलदादा माने, सन्माननीय आमदार प्रकाशरावजी आवाडे, राजेशजी पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत का गेले? आमच्याकडे लक्ष द्या, लक्ष द्या म्हणून परवा साहेब 1000 कोटीची जाहिरात पेपरला दिली होती आणि लक्ष द्या म्हणतात. आजचा हा दिवस का निवडला अनेकांनी सांगितलेला आहे. तर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये जे सांगितलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोड बोला. वर्षभर जर काही कटुता आपल्या मनामध्ये निर्माण झाली असेल तर ती विसरायची असती आणि इथून पुढं एक दिलानं, एकजुटीनं, आदरानं, प्रेमानं सगळ्यांनी वावरलं पाहिजे. यासाठी संक्रांत हा सण आपण साजरा करतो. आणि म्हणून आज राज्यभर, सबंध राज्यामध्ये आज हे मेळावे होतात आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा हा भरगच्च मेळावा या ठिकाणी होतोय. बंधूंनो, एक सर्वेक्षण झालेलं आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व लोकसभेच्या उमेदवारांचं सर्वेक्षण वरिष्ठ पातळीवर झालेलं आहे, कोल्हापूरचं सुद्धा झालेलं आहे. आणि कोल्हापूरमध्ये या सर्वेक्षणामध्ये नव्यानं ज्या घडामोडी आता राज्यात झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष या युतीमध्ये आल्यानंतर या सर्वेक्षणाचा जो आकडा आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या उमेदवारांना 76% मतदान पडतील अशा पद्धतीचं सर्वेक्षण आलेलं आहे. हे जरी असलं तरी आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आपण या दोन्ही उमेदवारांना भाग्यवान आहे म्हणतोय तरी आपल्याला गाफील राहून चालणार नाही. हे सर्वेक्षण ज्याच्यामुळे आलं, मला वाटतं की यामध्ये नवमतदारांचा एक मोठा आकडा यामध्ये आलेला आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी 2014 पासून आज 2024 पर्यंत साधारण 7 ते 8% नवमतदार हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता वाढलेले आहेत. या लोकांना पूर्वीचा काळ माहिती नाही, या लोकांना काँग्रेसच्या काळामध्ये झालेले भ्रष्टाचार माहिती नाही, 2G घोटाळा, 3G घोटाळा, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा हे त्यांना माहिती नाही आणि म्हणून कदाचित या आकड्यामध्ये भर पडलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांचा संकल्प एकच आहे, अब की बार 400 पार, तिसरी बार फिर मोदी सरकार. पण हे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आज सुद्धा मी बघितलं इथं ज्या ज्या पक्षाचे नेते उभारतायत त्यांचं भाषण झालं की त्यांचेच कार्यकर्ते टाळ्या वाजवत, सगळे वाजवत. अरे मनोमिलन व्हावं इथून पुढं हे न करता आपण सांघिकरित्या गावागावामध्ये, राज्यात तर हे एकत्र आलेलेच आहे, जिल्ह्यामध्ये आम्ही मंडळी एकत्र आलेलो आहोत, परंतु गावागावामध्ये सुद्धा हेच चित्र निर्माण झालं पाहिजे. यासाठी आपल्याला भविष्यात काय करायचं? गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये काय झालं, राज्यामध्ये काय झालं आणि देशामध्ये कसा बदल झाला अनेक मान्यवरांनी सांगितलेलं. आणि हेच आपल्याला आता 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना लोकांना समजावून सांगायचं आहे, पटवून सांगायचं आहे. आपल्या सर्वांनाही माहिती आहे, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज 5व्या क्रमांकावर आहे. मी आज खासदार साहेबांना माहिती आहे, माने साहेबांना, मी कॉमर्स कमिटीचा केंद्राचा सदस्य आहे. 10 लोकांची एक कमिटी असते प्रत्येक विषयाची, त्या कॉमर्स कमिटीचा मी आहे. परदेशामधून आपलं जे काही देवाणघेवाण आहे ते सगळं आमच्या कॉमर्स कमिटीकडे. तुम्हाला सगळ्यांना ऐकून आश्चर्य वाटेल, अमेरिकेसारख्या देशाने भारताकडे 5 लाख इंजिनियर्सची मागणी केलेली आहे, 5 लाख. सौदी अरेबियानं भारताकडे 1 लाख नर्सेसची मागणी केलेली आहे. स्कॅन्डिनेव्हियन देशानं, स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीनं आपल्या देशाकडे 50,000 टेक्निकल स्टाफची मागणी केलेली आहे, प्लंबर, इलेक्ट्रिशियन.
किसान आणि गरीब, गरिबांना गरिबीच्या स्तरातून वर आणण्यासाठी हे सरकार झटतंय. आपण सगळ्यांनी 60-70 वर्ष मतदान केले, आपण ऐकले. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण एकच नारा ऐकायचो, हम आपको सड़क देंगे, बिजली देंगे, पानी देंगे, गरिबी हटाएंगे. यातलं काहीच ते करू शकले नाही. परंतु आज 10 वर्षानंतर भारताची परिस्थिती बघितली, आज आपल्याला सडक, बिजली, पाणी मागावं लागत नाही. जलजीवन सारख्या योजनेनं घराघरात पाणी आलेलं आहे. गरिबी हटवणार म्हणणाऱ्यांनी काही केलं नाही, पण आज गरिबांना गरिबीच्या स्तरावर वर आणण्यासाठी प्रधानमंत्री मोदींनी अनेक योजना केल्या. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य फडणवीस साहेब, सन्मान्य अजितदादा, ही तिघही नेते हे जनतेतले नेते आहेत, कामसू नेते आहेत, काम करणारी मंडळी आहेत. रस्त्यावर उतरून काम करणाऱ्यांनी आपण पाहिलं असेल, या 1.5-1.75 वर्षामध्ये प्रचंड वेगानं गतिमान हे सरकार काम करणार आहे. अनेक प्रकल्प जे रखडलेले होते ते पूर्ण होत आहेत. मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध होतोय. काल परवा आपण मुंबईचा अटल सेतू पाहिला, जगातला सगळ्यात मोठा ब्रिज जगातला कुठं आहे तर तो भारतामध्ये. प्रधानमंत्री मोदींचं काम हलकं नाहीच आहे. त्यांचं म्हणणंच असं आहे की जगातलं सगळ्यात भारी आपल्याकडे पाहिजे, बेस्ट आपल्याकडे असलं पाहिजे. आम्हाला नेहमी सांगतात. सरदार वल्लभभाई पटेलांचा गुजरातमधला पुतळा आपण पाहिला, जगातला सगळ्यात उंच पुतळा आपल्याकडे, स्टॅच्यू आपल्याकडे आहे. जगातला सगळ्यात मोठा रेल्वेचा ब्रिज नॉर्थ ईस्ट मध्ये चिनाब ब्रिज याचा उल्लेख आपण करू शकतो, जगातला सगळ्यात उंचीवर असणारा ब्रिज आहे. जगातलं सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर दिल्लीमध्ये 3 महिन्यापूर्वी आपण बघितलं, भारत मंडपम नावाचं कन्व्हेन्शन सेंटर, त्याचं उद्घाटन झालं. ओपेरा हाऊस ऑस्ट्रेलियाचा आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं भारतामध्ये झालेलं आहे. तर अशी मोठी स्वप्न आणि मोठं चित्र आपल्या समोर, आपल्या भवितव्य घडवणारे चित्र समोर आहे. आणि त्याच धर्तीवर राज्य सरकार सुद्धा काम करते. अनेक प्रकल्प रखडलेले आज सुरू केलेले आहेत आणि म्हणून ते चित्र आपल्याला जिल्ह्यामध्ये, ते चित्र आपल्याला तालुक्यामध्ये, गावागावामध्ये पोहोचवायचं आहे. यासाठी आज या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. बंधू भगिनींनो, मी आपल्याला विनंती करतो की प्रधानमंत्री मोदीजींचं जे स्वप्न आहे, की भारताला विश्वगुरु बनवण्याचं जे स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी, विकसित भारत बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी आपलं योगदान देऊया. प्रधानमंत्री मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही खासदार प्रचंड मताधिक्य निवडून आणण्यासाठी आपण आजपासूनच तयारीला लागा, कामाला लागा आणि आपण सगळेजण एकत्रितरित्या हे सगळं काम करूया. आज आपल्याला पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेब लाभलेले आहेत. मुश्रीफ साहेबांच्या बद्दल काय सांगायचं, ते त्यांच्या पद्धतीचं काम सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आणि कुणीही काही मागितलं ते नाही म्हणत नाही, त्यांच्याकडे नाही हा शब्द नाही, कसलेही काम. आणि आम्हाला आज पालकमंत्री म्हणून ते लाभलेले आहेत. अतिशय पारदर्शक काम म्हणजे कुठेही आमच्या तिन्ही पक्षामध्ये कुठं गोंधळ व्हावा, आम्ही आगावं काहीतरी मागावं, आमच्यातलं काहीतरी कमी झालंय, एक नया पैशाचं काही नाही. समान हिस्सा, सगळ्यांना न्याय, सर्व पक्षांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, जिल्हा परिषद सदस्यांना, नगरसेवकांना न्याय मिळाला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. अशाच पद्धतीचा एक काम सुनेता ज्याला विजन आहे, दूरदृष्टी आहे, हे आपल्याला पालकमंत्री आपल्या भविष्यात यांनी सांगितलेलं आहे की आज आपला जिल्हा नियोजनाचा जो आकडा आहे तो 500 कोटी आहे, तो 1000 कोटी त्यांना न्यायचा आहे. हे सगळं करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना बळ देऊया एवढीच विनंती करतो आणि या मेळाव्याला सगळे उपस्थित राहिले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.